नमस्कार मंडळी, 2025 नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला मंडळी. आणि आज आपण बनवलं आहे घरगुती पालक सूप. तर चला बघूया कशा पद्धतीने आहे ते. तर बघा मंडळी, मी पालक घेतलेले आहे, चांगली धुवून आणि साफ करून घेतलेले आहे. एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, लसूण आणि थोडीशी मूगडाळ भिजत टाकली होती, तिचं पाणी काढून घेतलेलं आहे. आता तेल आपलं गरम झालेलं आहे छान. आता आपण फोडणी देऊया त्याच्यामध्ये. अगदी थोडंसं तेल घालायचं आहे त्याच्यात. जिरं घालते थोडंसं. कांदा, चांगलं तेलामध्ये परतून घेऊया. मूगडाळ घालते त्याच्यात, तीही चांगली परतून घेऊया तेलात. अगदी थोडंसं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो घालते, लसूण, पालक, हे आता सगळं छान मिक्स करून घेऊया. आणि मंडळी, ही आपल्याला जास्त नाही शिजवायचं आहे तेलामध्ये, अगदी थोडंसं. हे छान परतून झालेलं आहे, काढून मी आता थंड करते आणि मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करायचं आहे. मिक्सरमध्ये आता आपण बारीक करून घेऊया. थोडंसं जिरं घातलं आहे तेलामध्ये मी फोडणी द्यायला. हिंग, हळद, हलकंसं गरम मसाला, धनिया पावडर, हे छान आता मिक्स करून घेऊया. आणि हे बघा, हे अशा पद्धतीने आपण मिक्सरमध्ये जे बारीक केलं होतं ते आता पालक ह्याच्यात घातलं आहे आणि छान असं ढवळून घ्यायचं आहे, छान शिजवून घ्यायचं आहे. बघा, कलरही खूप सुंदर आलेला आहे आपल्या पालक सूपला. एकदम साधी आणि सोपी अशी रेसिपी आहे आणि खूप पौष्टिक आहे. तुम्ही आणि तुमची मुलंही आवडीने खाऊ शकता. खूप प्रोटीन्स असतात ह्याच्यामध्ये. एखादा घरी जर आजारी पेशंट असेल आणि त्याच्या तोंडाची चव गेली असेल तरीसुद्धा तुम्ही त्यांना करून देऊ शकता. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. पटकन होतं पालक सूप आणि लागतेही खूप सुंदर. तर तुम्ही नक्की करून बघा. आणि ऑलमोस्ट आता आपली रेडी आहे पालक सूप. थोडंसं मीठ घालते चवीनुसार. आणि मंडळी, आपल्याला जास्त जाडहीसुद्धा नाही करायची आहे. बघा, अशा पद्धतीने आपली रेडी आहे पालक सूप, अगदी घरगुती पद्धतीने. Thank.